हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. फ्रेंड्स, मला कमेंट्स आलेली की तुम्ही पूर्ण 30 मिनिटाचा व्हिडिओ दाखवा. तर मी त्यासाठी काय केलेलं की मी सुरुवातीला तुम्हाला ज्या काही स्टँडिंग एक्सरसाइज आहेत त्या मी तुम्हाला तो पूर्ण सगळ्या एक्सरसाइजचा व्हिडिओ मी तुम्हाला काल अपलोड केलेलाच. तर आज मी तुमच्यासाठी हा एक व्हिडिओ अपलोड करत आहे, जेणेकरून तुम्हाला आम्ही ज्या काही खाली बसून ज्या काही एक्सरसाइज करतो त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, आपण खाली बसल्यावरती आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. आपल्याला आपले दोन्ही पाय व्ही शेपमध्ये ओपन करायचे आहेत आणि आपल्याला आपले दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत आपल्याला आपल्या उजव्या साईडला हात टच करायचे आहेत, मान पूर्ण खाली, पुन्हा वरती यायचंय, श्वास घ्यायचा आहे, डाव्या साईडला टच करायचंय, पुन्हा वरती यायचंय, उजव्या साईडला टच करायचंय, पुन्हा वरती यायचंय, डाव्या साईडला. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा करायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे खाली लटकतोय तो लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. तुमच्या हातावरचा सुद्धा फॅट कमी व्हायला मदत होते. त्यामुळे या एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. त्यानंतर आपल्याला आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत जॉईन करून. ज्या लोकांना नी प्रॉब्लेम आहे, ज्यांचे गुडघे खूप दुखतात, त्यांनी सुद्धा ही एक्सरसाइज केली तरीही चालेल. आपल्याला आपले दोन्ही पाय एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत. आपले फिंगर्स आपल्याकडे स्ट्रेच करायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपल्याला हात वरती घ्यायचे आहेत आणि हळूहळू श्वास सोडत आपल्याला हात खाली ठेवायचे आहेत. जर तुमचे हात सुरुवातीला खाली जात नसतील तर जेवढे जात आहेत तेवढे घेऊन जा आणि ते तुम्हाला होल्ड राहायचं आहे. सुरुवातीला इथे आपण होल्ड राहणार आहोत, काउंट करायचंय तुम्हाला 20 वेळा होल्ड राहायचंय. त्यानंतर पुन्हा रिलॅक्स होताना श्वास घ्यायचा, इथे श्वास सोडून द्यायचा आहे. असं फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. श्वास घेतला, इथे श्वास सोडून द्यायचा आहे, पुन्हा वरती यायचंय. असं तुम्हाला काउंट करायचंय 20 वेळा. यामुळे सुद्धा फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा फॅट लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. मला पूर्ण ह्या एक्सरसाइजचे 3 सेट मारायचे आहेत. सुरुवातीला एक सेट मारलात की थोडा वेळ रिलॅक्स करा आणि त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. त्यानंतर आपण बटरफ्लाय करणार आहोत. आपले दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत आणि आपल्याला आपला उजवा पाय आपल्याला आपल्या जेवढा शक्य आहे तेवढा जवळ घेऊन यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला डावा पाय जवळ घेऊन यायचा आहे. दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे आहेत. दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करून आपल्या पायाच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपल्याला सरळ बसायचं आहे. पूर्ण कंबर आपली सरळ ठेवायचे आहेत. दोन्ही पाय आपले सरळ एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत आणि आपले पाय आपल्याला अपडाऊन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे होत आहेत तेवढे कंटिन्यू करू शकता. असं आपल्याला अपडाऊन करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला इथे आपण श्वास घ्यायचा आहे, आपल्याला चांगला डीप श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोड, स्लोली खाली जायचं. थोडे आपले हात समोरून आपल्याला रिलॅक्स करायचे आहेत. स्लोली खाली जायचं आहे, जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला खाली जा. सुरुवातीला एवढं जात आहे, एवढंच जाण्याचा प्रयत्न करा, एवढे जात आहे तर एवढे जा. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस नंतर जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला हळूहळू सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित जमतील. रिलॅक्स व्हायचं असं तुम्हाला कंटिन्यू 3 टाइम्स करायचंय, खाली जायचंय, होल्ड राहायचंय. 30 वेळा तुम्हाला असं काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या गुडघ्यांच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपले पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे आहेत. पुन्हा आपल्या हाताने आपल्याला खाली स्ट्रेच करायचे, जेवढे तुम्हाला खाली स्ट्रेच करता येतील तेवढे खाली स्ट्रेच करा. पुन्हा जवळ घेऊन यायचंय, पुन्हा खाली स्ट्रेच करायचंय, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. असं तुम्ही 10 वेळा 20 वेळा करू शकता. त्यानंतर आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. नंतर आपल्याला इथे आपण दोन्ही पायांच्या मांड्या घालणार आहोत, पण आपल्याला आपण जसं मांडी घालून बसतो म्हणजे आपल्याला आपली मांडी लूज ठेवायची आहे, आपल्याला टाईट ठेवायचं नाहीये, पाय लूज ठेवायचे आहेत. आणि आपल्याला आपला उजवा हात आपल्याला खाली ठेवायचा आहे मॅटवरती आणि आपल्याला आपला डावा हात वरती श्वास घे स्लोली वरती उचलायचा आहे. पूर्ण हात आपला कानाच्या वरून आला पाहिजे. स्ट्रेच करायचा आहे, तुम्हाला जेवढा स्ट्रेच करता येतील तेवढा स्ट्रेच करा. इथे आपल्याला होल्ड राहायचं आहे, 30 असं आपल्याला काउंट करायचंय, होल्ड राहायचं आहे आणि स्लोली पुन्हा रिलॅक्स व्हायचंय. त्यानंतर आपल्याला इथे डावा हात खाली ठेवायचा आहे, उजवा हात वरती उचलायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, वरती उचलायचा आहे, होल्ड राहायचं आहे इथे. आणि त्यानंतर आपल्याला इथे हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. कंटिन्यू करणार आहोत. 1 अल्टरनेट करायचंय आपल्याला, 2 पूर्ण आपल्याला जी काही इथे कमरेकडे आपल्याला स्ट्रेचिंग जाणवत असेल त्या स्ट्रेचिंगला आपल्याला फील करायचं आहे आणि आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. कंटिन्यू करायचं आहे. 1 2 3 4 5 असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. हळूहळू तुम्हाला ह्याचं काउंटिंग वाढवायचं सुद्धा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच पोझिशनमध्ये असंच बसायचं आहे आणि आपल्याला आपला उजवा हात समोर ठेवायचा आहे, बरोबर समोर ठेवायचा आहे आणि डावा हात आपल्याला आपल्या पाठीमागे ठेवायचा आणि आपल्याला पाठी बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या कमरेला आपल्याला ट्विस्ट करायचं आहे. इथे होल्ड राहायचं आहे आपल्याला. 20 वेळा काउंट करा, होल्ड राहा. पुन्हा आपल्याला इथे रिलॅक्स व्हायचंय. पुन्हा आपल्याला इथे आपला डावा हात समोर ठेवायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पाठीमागे हात स्ट्रेच करायचा आहे. जेवढं तुम्हाला पाठीमागे बघणं शक्य आहे तेवढं पाठीमागे बघायचंय. इथे सुरुवातीला होल्ड राहायचंय. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. 1 2. आपल्या कमरेखालचा जो काही आपण पाठीमागे जाणार आहोत त्यावेळी आपला बॉडी आपल्याला कमरेला असं ट्विस्ट करायचं आहे, ज्यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होते. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा करायचं आहे. 2 सेट मारा ह्याचे. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहे. तुम्ही ह्या एक्सरसाइज घरच्या घरी आरामशीर करू शकता. जे लोक खाली बसू शकत नाही त्या लोकांनी आपल्या बेडवरती बसून, आपल्या सोफ्यावरती बसून आरामशीर ह्या सगळ्या एक्सरसाइज करू शकता. ह्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही डेली हळूहळू प्रॅक्टिस करा. बघा तुम्ही तुमचं वजन सुद्धा कमी करू शकता आणि तुम्ही तुमचा फॅट लॉस सुद्धा करू शकता. त्यामुळे फक्त विचार करत बसू नका की आपल्याला वजन कमी करायचं, एक्सरसाइज करायची आहे. तुम्ही सुरुवात करा, हळूहळू तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर हा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.